बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कुडाळ तालुक्यातील पणदूर तिठा येथील सिद्धिविनायक एंटरप्राइजेस या हार्डवेअर दुकानाला मध्यरात्री 2च्या सुमाराला भीषण आग लागल्याची घटना घडली. रत्नदीप सावंत यांच्या मालकीच्या या दुकानाला लागलेल्या आगीत प्लास्टिक साहित्य आणि पाईपसह अन्य सामानाचं मोठं नुकसान झालंय. ही आग इतकी भयानक होती की दुकानातील लोखंडी पाईप्स आणि अँगल देखील आगीच्या उष्णतेनं पूर्णतः वाकून गेले आहेत. दुकानाबाहेर उभ्या असलेल्या टाटा कंपनीच्या DI वाहनाला सुद्धा या आगीची झळ बसली असून त्याचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. आगीचं नेमकं कारण अद्याप समजू शकलं नाही. या घटनेचा अधिक तपास कुडाळ पोलीस करत आहेत.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.